मुलगी जन्माला आली तर लेक लाडकी योजनेतून सरकार काही रक्कम देत असतं. मात्र आता या योजनेवर देखील सायबर चोरट्यांची नजर गेली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये एका महिलेला मुलगी झाली, त्यानंतर तिला फोन करत या चोरट्यांनी हजारो रुपयांचा गंडा घातलाय. पाहूयात नेमकं काय घडलंय.
घरात मुलगी जन्मली ही बातमी बघाच. लेक लाडकी योजनेत मोठी फसवणूक. तुम्हालाही जर असा फोन आला तर सावधान. हल्ली सायबर दरोडेखोर कुठे दरोडा टाकतील त्याचा काही नेम नाही. तुमचं लाईट बिल थकलंय किंवा तुमचं ATM card बंद होणार आहे अशा काहीही थापा मारून हे चोरटे सर्वसामान्यांच्या बँक अकाउंट्सवर डल्ला मारत असतात. पण आता या भामट्यांनी सरकारी योजनांवर सुद्धा आपली वक्रदृष्टी वळवलेली आहे. लेक लाडकी योजनेतून पैसे मिळतील असं आमिष दाखवत पिंपरी चिंचवडच्या एका महिलेला या चोरट्यांनी गंडा घातलाय. मुलगी झालेल्या एका महिलेला चोरट्यानं फोन केला. सरकारी योजनेतून 75,000 रुपये देण्याचं आमिष दाखवलं. चोरट्यानं मुलीचं नाव, जन्मतारीख अचूक सांगितली. पैसे मिळण्यासाठी काही रक्कम भरण्यासही सांगितलं. चोरट्यानं पाठवलेल्या लिंकवर महिलेनं 52,000 रुपये भरले. नंतर मात्र या चोरट्यानं फोन उचलणं बंद केलं. त्यामुळं या महिलेला आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं.
नागरिकांना आवाहन करतो की अशा प्रकारे कुठलेही फोन कॉल आले तर आपण प्रथमतः खात्री करा आणि त्यानंतरच त्या अनुषंगाने पुढे कारवाई करा. कुठल्याही फोनवर जी माहिती दिली जाते त्याच्यावर विश्वास ठेवू नका.
त्यामुळं तुम्हाला सरकारी योजनेतून पैसे देऊ अशा आशयाचा जर फोन आला तर लगेच विश्वास बिलकुल ठेवू नका. आधी खात्री करा आणि सरकारी कार्यालयात चौकशी देखील करा. मात्र तरीही पिंपरी चिंचवडच्या या प्रकरणावरनं एक प्रश्न समोर येतोय, तो म्हणजे सायबर चोरट्यांना लोकांची खाजगी माहिती आणि फोन नंबर मिळतो तरी कसा? आणि म्हणूनच याचा तपास पोलिसांनी आता गांभीर्यानं करायला हवा. सुशांत डुंबरे, lokshahi marathi, Pimpri Chinchwad.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.